पिंपरी–काथरगाव–संग्रामपूर रोडवरील निकृष्ट कामामुळे अपघात, ग्रामस्थांचा खड्ड्यात बसून अनोखा आंदोलन. पिंपरी काथरगाव ते संग्रामपूर हा रस्ता गेल्या मे महिन्यात पूर्ण करण्यात आला असला तरी अल्पावधीतच या रस्त्यावरील कामाची निकृष्टता स्पष्टपणे समोर येत आहे. रस्त्याच्या बाजूला वसलेल्या झोपडपट्टी परिसरात पाईप टाकण्याचे काम प्रलंबित असल्याने वारंवार ग्रामपंचायतीकडून निवेदने देऊनही संबंधित विभागाने दुरुस्तीची कोणतीही कारवाई केलेली नाही. आज सकाळी या रस्त्यावरून प्रसूतीसाठी नेत असलेले रुग्णवाहन ऑटो खड्ड्यामुळे पलटी झाल्याने डिलिव्हरीच्या रुग्णाला जखमी होण्याची दुर्दैवी घटना घडली. यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. संतप्त सरपंच सौ सुवर्णा गणेश टापरे यांच्या नेतृत्वाखाली गावातील महिला, पुरुष तसेच शालेय विद्यार्थ्यांनी खड्ड्यामध्ये बसून अनोखे आंदोलन छेडले. जोपर्यंत दुरुस्तीचे काम होत नाही तोपर्यंत खड्ड्यातून उठणार नाही, असा इशारा सरपंच टापरे व ग्रामस्थांनी प्रशासनाला दिला. या अपघातामुळे रस्त्याच्या दर्जाबाबत व कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तत्काळ उपाययोजना न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.